नमस्कार मंडळी, कसे आहे तुम्ही? मजेतच ना? आणि मी पण मजेतच आहे. ज्या ज्या लोकांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं, त्या त्या लोकांनी लगेच आजच सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे त्यांनी त्यांनी लाईक करून देत जा आणि कमेंट्स करून सांगत जा कसे वाटतात तुम्हाला आमचे व्हिडिओ. तर चला मग, कुठे जाऊ नका, समोर व्हिडिओ बघा.
काय झालं रे? काय झालं किसन्या? काऊन गल्ला करून राहिला तू? आई व आई, या काकून मले मारलं. आई, मी काहीच नाही केलं, काकून मले मारलं. काय? काऊन मारलं? काय केलं ते? काय केलं श्वेता यानं? काऊन मारलं याले? काय केलं? विचार तुझ्या लाडक्या मुलाला, विचार काय केलं त्यांनी. तर त्यांनी माझ्या मुलीला मारलं म्हटलं आणि तू म्हणते काय केलं? नुसतं लाडावून ठेवला, वाया गेला मुलगा. काहीच वळण लावलं नाही त्याला. तुलाच वळण नाही, त्याला वळण का लावशील म्हणा तू?
श्वेता वहिनी, तोंड सांभाळून बोला. आरेंकारे करू नका त्या पद्मा वहिनीले. ते काही तुमच्या बरोबरची नाही आहे, जेठाणी लागते म्हटलं, मोठी आहे तुमच्यापेक्षा. ज्याला पाहिजे त्याला आरेंकारच करत राहते ही बाई. आणि लेकराला मारायची काय गरज आहे? झालंच ना लेकरा लेकराची काचाकुची काचाकुची, मोठ्या लेकराची काय गरज आहे त्याच्यात? एवढं कोणतं मारलं तुमच्या पोरीले? ए सांगत राहतं. हां, त्या पोराला मारलं, लाज वाटते काय?
ए आशा, तू गप्प बस काय, तू गप्प बस. आणि तुझी मुलगी पण ते शामिल होती म्हटलं, तुझ्या मुलीने पण मारलं माझ्या मुलीला. ऐकून घे आशा, तू कान उघडून ऐकून घे. माझ्या मनात अजिबात बोलायचं नाही. तू खूप माझ्या मनात करून राहिली. आणि का ग, तुला काही कामधंदा आहेत की नाही ग? हं? नवऱ्याला सोडून दिलं, वाऱ्यावर तिकडे इकडे येऊन बसली. एक महिना झाली इथे येऊन बसली आणि आमच्या घरात रुबाब दाखवून राहिली. जसं शानपट्टी करू नको आशा तू.
काय एक महिना झाले येलो आम्ही? अव डॉक्टर जागेवर आहे की नाही होती? हां, एक महिन्यापासून येलाव का मी? अव 2 दिवस झाले फक्त मी आली म्हटलं. आणि ते म्हणणं काय आहे व माझ्या बापाचं खरं आहे म्हटलं, माझा बाप जिवंत आहे म्हटलं अजून. आणि ते म्हणणं काय आहे, आम्ही रसाई दिवाळी येऊ नये काय? आम्ही रसाई दिवाळी येऊ नये का सांग तू पहिले. हां, एक महिना आले येलाय म्हणतं, काही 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 जिबीला हाड आहे की नाही होती आहे?
हे बघ अशा, माझ्या नादी लागू नको तू. काय तुझ्या घरात करत जाय हे सगळं, इथे येऊन हे रुबाब दाखवायचं नाही म्हटलं. मग तुला म्हणायचं काय ग? तुला म्हणायचं काय, मी येऊ नये का इथे? माझा काही हिस्सा नाही आहे काय? हे माझं पण घर आहे म्हटलं, मी येईल. आणि का ग, तू एवढी बाजू किती कृष्णाची, तुला तुझ्या भाचीची कदर आहे का? तुझ्या भाचीकडून बोलते का तू? दुसऱ्यांकडून बोलते तर. किसने, त्या काऊन मारलं त्या गार्गीले रे?
नाही पद्मा मामी नाही, ती गार्गी खोटी बोलत आहे पद्मा मामी, आम्ही कोणीच नाही मारलं तिला.
ए बघ ग आशा, बघ तुझी मुलगी खोटारडी, तुझ्यासारखीच खोटारडी आहे. काय संस्कार दिले का तुझ्या पोराला तू खोटे बोलायची? हं? तुला संस्कार, तुझ्या पोराला कुठून संस्कार टाकशील म्हणा तू? वाया गेलेली असतोस तू, वाया गेलेली. आणि ती पिंकी जसं गावंढळ आहे, बायांसारखी गप्पा मारत राहते, पूर्ण वाया गेलेलं घर आहे हे. आणि माझ्या मुलीला बिघडायला बघता का? माझ्या मुलीला मारलं दोघं तिघं मिळून आणि मला शानपट्टी शिकून राहिले.
तोंड सांभाळून बोला श्वेता वहिनी, काय तोंड सांभाळून बोला म्हटलं. तोंडाचा पटाला सुटून राहिला म्हटलं तुमच्या. ननदा म्हटलं मी तुमची, आशा अंकिशा करू नका मला.
कशी बाई असो खरं श्वेता, तू कशी बाई असो? हा काय काय गरज तुला लेकराला मारायची व? तुम्ही गप्प बसा, तुम्हाला काय समजते गावंडळ. अ हिजोटीन, अव बाई आहेस का काय कोण आहेस? अव तुली पोरगी आहेस ना, लेकराच्या अंगावर हात घालतं. हे पा आशाबाई, बबिता सगळीकडे पाहून मी चुप बसला ना, तिची मी आता घेतेल उपट्ट कधी. ए पद्मा, चालली मोठी चबर चबर करायला, एवढंच वाटतं ना तुला तर तुझ्या पहिले पोराला संस्कार टाक म्हटलं. मला मला मारते का तू? मला मारते का? ये ना मारून दाखव ना मला. दाखव तुला श्वेता काय चीज आहे तर.
काय झालं हो? काय झालं? कोण बडबड करली श्वेता?
बरा आला तू, बरा आला. पाय ना ती बायको, हा तोंडाला तोंडाला पट्टा सुटला नाही हिच्या, काहीच्या काही बोलू राहील ना आम्हाले.
ए तू माझ्या नवऱ्याला भडकू नको काय. हा स्वतः नवरा सोडून इथे राहायला आली नालायक. काही नाही हो, आपल्या गार्गीला मारले किसण्यानी, म्हणून मी पण त्या किसण्याला मारलं. तर पहा ना, ते किसण्याकडून किती जण उभे राहिले तुमच्या घरचे आणि आपल्याकडून एक पण नाही आहे.
अहो लेकराला काय मारलं होती? लेकराला मारता का एवढी मोठी बाई असून? लेकरा लेकरा झाली असतील भांडणं, जाऊ दे मिटून टाक. पद्मा वहिनी जाऊ दे, झालं गेलं पार पडलं बा, जाऊ दे, मी मागतो बा माफी लागलं तर हिच्याकडून, जाऊ दे मिटून टाका.
अरे सागर, तू पण इथं असंच झाला का यांच्यासारखा? अरे तुला काही डोकं की काय की नाही, उघडून बघ जरा. आपल्या पोराला मारलं म्हटलं यांनी आणि तू म्हणतो जाऊ दे मिटून टाक.
हो रे सागर, घे काढीन मार आम्हाला सगळेले. ती बायको शिकवते ना तुले तसं. अरे काही वाटू दे लाज तुले. अरे भाऊजी असून भाऊजीसारखी राहत नाही. अरे तारे का रे बोलली ना मला आम्हाला हे सगळे. हा ते बबिता वहिनी पाय ना सगळ्याचं किती करते, हे ती बायको पाय काय शहाणपणा करू राहिली जास्तीची तर. मला म्हणते महिना आले आल्या म्हणजे तुम्ही महिना आले आली का? मी 2 दिवसापासून आली फक्त मी. म्हणजे हिचं म्हणणं काय आहे रे, हिचं म्हणणं काय आहे? आम्ही कधीच आला का इथं? आम्ही घरच्या पोरीवा म्हटलं आम्ही शेवटपर्यंत येऊ.
अरे जाऊ दे ना बा, आशा बाई कुठचं कुठं काय लावून राहिली? मी म्हटलं का तुला काही? मी काही बोलत नाही, तू काय एवढे भांडणं वाढून राहिली? जाऊ दे मिटून टाक, चाल बरं घरात चाल, जाऊ दे.
सागर भाऊ, तुम्ही सगळेजण चांगले, तुम्हाला ओळखत नाही का मी? तुमच्याकडे पण चुपाव मी, पण शोभलं का हिचं? शोभलं का माझ्या पोराला मारणं? सांगा ना तुम्ही. जाऊ दे पद्मा, जाऊ दे, तो काय करीन, त्या बाई पुढे हरला बिचारे तो. मी आवाज माफ मागतो बिचारे, तूही जाऊ दे मिटून टाक. नाही नाही इंदुबाई, ती माफ मागा अशी इच्छा आहे का? मी तुम्ही मोठे आहे ना, पण सांगा हे बाई किती अज्जात बाई आहे हे. ए गावंडळ कुणीकडची, मला अज्जात म्हणते का ग ए? हा तुझ्या पोराला काही संस्कार नाही काही नाही, माझ्याशी हे करते का तू? उद्दसबाजी दाखव तुला काय आहे श्वेता तो.
अ हलक्या डोक्याची काय भांडणं वाढून राहिली वा? हा माफी तर मागतच नाही द्यायची, उलट भांडणं वाढून राहिली.
हा बोल बोल, तू बोलाच बोल, तुला काही दिसत नाही. अरे तू इथं आलं तुझी पॉवर खूप वाढते रे, इथे तुझी पॉवर खूप वाढते. तू चाल फक्त मुंबईला, मग सांगते मी तुला काय आहे तर.
हा चाल चाल पहिले तू घरी चाल, चाल लवकर घरात चाल पहिले तू.
पाय ना त्याला तर टपते का ते, पाय ना त्याला तर टपते का इंदुबाई? पाय व इंदुबाई, तू तर म्हणतो जाऊ दे जाऊ दे. हा लहान शेफारली हे, लहान 70 आली इले. हा त्याला तर अटकू राहिली काय? हा त्याला अटकू राहिली का? पाय ना कशी करते, पाय ना त्याला. अरे तुरी आपल्या देखत.
जाऊ दे ना आशाबाई, मिटून टाका. पद्मा माफ मागतो माय बी आम्ही, तू जाऊ दे. नाही हो बबिता, तुला काय मी आजची ओळखतो काय माय? तर तू माझ्या लेकरं संग संग खेळले विचार, लहानचे मोठे झाले. हा कधी झाले आपल्या दोघीचे भांडणं लेकराचे ना? हे बाई विचारे काल आली लगे लेकराला मारायला लागले. सांग बरं विचार, लहान झाली काय बाईची?
जाऊ दे अशी काही वाढू नको, जाऊ दे. त्याला त्याची बायको गोड आहे ना, त्याला त्याची बायको गोड आहे, कशी असो. ते दोघं राहतात का इथं नवायचे आले ते, तू काय म्हणतात पडते त्याच्या, जाऊ दे, जास्त त्याला गोड असते, तू नको म्हणतात पडून वाईट हो.
नाही हो इंदुबाई, ते तिने आक्षी पंगा घेतला म्हटलं. हां, वरून खोटी बदलली, माझे संस्कार काढते, माझ्या पोरी संस्कार काढते, पद्मवहिनी संस्कार काढते. हे काय लय संस्कारी आहे काय? तिची अक्कल तर मीच जागेवर आणीन. थांब ना, त्या बापाला फोन करतो आणि बोलावते इथं. तिले तर मी दाखवतोच काय आशा तर, थांब तू.